तर पहिले तेल गरम केले, पहिले तेल टाकायचं, त्याच्यात गरम करायचं. चार तेल कमीच टाकायचं. आपण कोलबी कोलबीन शिरोला टाकणार आहोत, तर त्याच्यासाठी आपण मिरच्या, लसूण, कोथिंबीर आणि अद्रक ही चेचून घ्यायचं आहे आणि त्याच्यातच नंतर आपल्याला ही आंबोशी टाकायची आहे. तर मी आता हे पहिले चेचून घेते, दाखवते तुम्हाला. तर आपण असं चेचून घेतले मिरची, कोथिंबीर आणि अद्रक, बस असं चेचून घ्यायचा. मिक्सरान जास्त वाटण केलं की बारीक होते. ह्याच्यात इथं आपण तेल गरम झाले त्याच्यात टाकलं, थोडासा मिक्स करायचा आणि त्याच्यात आता आपण टाकायचा इथं कोलबी. मग यो शिरोला असं मिक्स करून घ्यायचा. तर कोलबी लगेच लाल झाली, अशी मिक्स करून घेतली. याच्यात टाकायचं आपल्याला मसाला, हळद, मीठ. तर याच्यात आपण ही थोडीशी हळद टाकायची आहे, एकच चमचा हळद टाकायची. नंतर आपण याच्यात टाकणार आहोत दोन चमचा मसाला. दोन तीन चमचे टाका, तुम्हाला जेवढा तिखट पाहिजे तेवढा. आणि मस्त यो आगरी मसाला. आणि याच्यात आपण आता टाकणार आहोत थोडासा पाणी. याच्यात आपण आता टाकायचं पाणी. ही आम्हाला सुकीच करायची आहे कोलबी, त्याच्यामुळे थोडासाच पाणी टाकले. भाकरीसोबत खायचे म्हणून सुकी थोडी करायची बस. नाही तर इथं आपला इथं आपला चवीनुसार मीठ. नंतर आपण ठेवायचं इथे झाकण.
त्याच्यानं आपण चेचून घेतो ना अद्रक, लसूण आणि मिरची त्याची पेस्ट मिक्सरान केला ना एकदम पातळ होते, त्याच्यासाठी खलबत्त्यानंच करायचा कारण जाड होते आणि चांगला लागते. चेचून घेतले मस्त. आणि ही आम ही आंबोशी बघू शकता तुम्ही, वसईची आहे. आणि जशी की सेम चिंच त्यावेळी वट अगोदर वाटतं मीठ लावून ठेवतात आणि मग अशी नरम होते. बघा ही आंबोशी आहे आणि ही दिली आम्हाला वसईवरून. तर आमचा आगरी मसाला बघू शकता, हा आगरी मसाला आहे आणि हा मी मसनीत कुटलेला आहे आणि लगेच घ्यायचा लगेच कुटायचा. हा एकदम रेड कलर मस्त आणि तोच मसाला सेम पण हा घाण्यावर कुटलेला आहे. हे बघू शकता, हा थोडा फिक्कट आहे पण टेस्ट ह्याची चांगली येते घाण्यावरची याची. आणि हा बघा लाल सेम आहे, फक्त मसनींचा फरक आहे. तर घाण्यावर कुटलेला मसाला टेस्टी लागते एकदम आणि मसनीतला लाल होते. तर आपला कोलबी झालेली आहे, तुम्ही बघू शकता इथे. आणि याच्यात आता आपण थोडीशी ही आंबोशी टाकणार आहोत. आणि खरंच ही आंबोशी एकदम चिंचेपेक्षा आंबट असते कारण ती ऑइली आहे एकदम. त्याला काही मीठ लावून ठेवले. ही वसईची आंबोशी आणि आपल्याकडे एकदम सुकीवाली अशी मिळते. तर ही याच्यात टाकली, दोनच हे टाकल्यात आंबोशीचे, तरी पण ते आंबट होईल कारण खूप आंबट असते, त्याच्यामुळे दोनच टाकायचे. आणि नंतर पण तुम्हाला वाईचा कोडेल दाखवेन मी, वाईचा बगर आणले आज आम्ही, तो पण दाखवणार आहे तुम्हाला. तर इथं ही कोलबी खाडीची कोलबी होती म्हणून छोटीच असते ही बघा. आणि इथे एकदम सुका असा सुकीवाली ग्रेव्ही बनवले कोलबीची. आणि खरंच जी ह्याच्यात टवकाटात जी टेस्ट येते ती आपल्या ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये नाही येत. तर मी आता कोलबी तर बनवली सुकीवाली आणि इथं मी वावीचा बगर आणलेला, तर वाव आहे. आणि त्याच्यात मी आता आंबोशी नाही टाकणार, हे अद्रक लसूण आणि मिरची आणि कोथिंबीर त्या चेचून घेतले. त्याच्यानंतर ही दोन टमाटी. आणि आता तुम्हाला रेसिपी दाखवते, एकदम सोपीमध्ये रेसिपी असते ही.
आणि इथं मी आता ह्याच्यात चार चमचे तेल, चार या पाच, तुम्हाला जेवढा तेल लागेल तेवढा तुम्ही टाकू शकता. आणि त्याच्यात अद्रक लसणाचा पेस्ट, ही त्याच्यात पेस्ट टाकली, अद्रक लसूण. आणि आगरी जेवण म्हणजे एकदम सोप्या पद्धतीचं, पण चवीला पण भारी असते. त्याच्यामुळे खरंच आगरी जेवण कोणाला पण आवडते. आणि तुम्ही पण हे ट्राय करून बघा, कारण आगरी फक्त मसाल्यामध्येच जास्त टेस्ट असते आणि तेवढा वेळ पण नाही लागत. आणि आमच्या तुम्ही बरण्या बघू शकता, बरण्या पण भारी भारी असे आणल्या. हे तन्वीची इच्छा होती का असं कोकणी टाईप बनवायचा, तर हा गणपतीनंच आम्ही बनवलेला. तर इथे मी एवढी हळद घेतली आणि याच्यात टाकली हळद. त्याच्यात मी हो मसाला, आगरी मसाला एकच चमचा टाकला, कारण ह्याच्याने खूप तिखट पण आहे आणि जाड पण होते रसा. आणि मी हा एक कलरवाला पण कुटलेला आहे, दोन टाईपचे मी आगरी मसाला कुटलेला आहे. आणि त्याच्यात आपण आता टाकणार आहोत त्या वावीची बोट बगर बोटी मला असं वाटतं पहिले टमाटे टाकायचे. ही टमाटे टाकून घेतलेले, कारण टमाटे शिजल्यावर एकदम आंबटपणा पण चांगला येतो. तर मस्त अशी टमाटी आणि वा टाकून त्याच्यात यो वावीचा बगर असं टाकला. आणि आम्हाला काहीतरी आगऱ्यांमध्ये काहीतरी त्याच्यात इसावण बोलतात त्याला, तर काहीतरी मिक्समध्ये पाहिजे, तर आम्ही हा फ्लावर टाकलेला आहे, हा बघू शकता तुम्ही. आणि वाईचे बोटीन फ्लावर भारीच लागते. ह्याला थोडासा मिक्स करून घ्यायचा. पण हा मातीचा जो भांडा आहे हा गॅसपेक्षा जास्त इथं तापते, हा गरम होते. आणि खरंच ह्याला जरा तरी आग लागली जास्त ना, जास्तच हा बघा. आणि इथे मी असा मिक्स करून घेतलं आणि हो वाईचा बगर. आणि आता याच्यात मी थोडासा पाणी टाकेल. इथं तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा तुम्ही याच्यात पाणी टाकू शकता. तर आम्हाला रस्सा पाहिजे होता. इथं मी आता चवीपुरता मीठ, मीठ खरा म्हणजे ना कमीच टाकायचा, कारण नंतर टाकता येते आणि खार झाला तर काही करताच नाही येत.
तर इथे आपला हा रेडी याचा बगर वाईचा बघू शकता, शिजले मस्त. आणि याची आमटी केलेली. फ्लावर तर भारीच लागतं आणि शिंगटाची शिंग पण मस्त लागते याच्यामध्ये. तुम्हाला जे पाहिजे ते टाकून टाकू शकता.